भद्रकाली ताराराणी सन सोळाशे पंच्याहत्तर ते सन सतराशे एकसष्ट महाराणी ताराबाई ह्या शिवछत्रपतींची दुसरी स्नुषा. आपल्या पराक्रमाने व शौर्याने इतिहासात अजरामर झाल्या. आपल्या पतीच्या राजाराम महाराजांच्या कारकिर्दीतच सैन्याची व्यवस्था आणि राज्यकारभार या बाबतीत मोठा लौकिक मिळवल्याची साक्ष मोगलांचा इतिहासकार खाफीखान याने दिली आहे. राजाराम महाराजांचा मृत्यू सन सतराशे साली झाला. त्यावेळी ताराबाईंचे वय अवघे पंचवीस वर्षाचे होते. ऐन तारुण्यातील वैधव्याचे दुःख कोसळले असताना ते बाजूला ठेवून हिंदवी स्वराज्याच्या रक्षणार्थ ही मराठ्यांची राणी औरंगजेबाशी लष्करी संघर्ष करण्यास सिद्ध झाली. राजारामानंतर त्यांची निराधार स्त्री आपल्याशी काय लढणार अशी औरंगजेबाची घमेंड ताराबाईंनी उतरवली. खाफीखान सांगतो की राज्याची सूत्रे हो हाती घेताच ताराबाईने सर्वत्र विलक्षण धामधूम उडवली. त्यात तिचे सैन्याच्या नेतृत्वाचे आणि मोहिमांच्या व्यवस्थेचे गुण प्रकर्षाने प्रकट झाले. त्यामुळे मराठ्यांचे आक्रमण व धामधूम दिवसेंदिवस वाढतच गेली. खाफीखान हा शत्रूचा इतिहासकार होता. त्याने ताराबाईंच्या पराक्रमाविषयी हे उद्गार काढलेले आहेत. याचे भान ठेवले की मग ताराबाईंची महान कामगिरी स्पष्ट होते. मराठ्यांची खरी शक्ती डोंगरी किल्ल्यात आहे हे जाणून औरंगजेब मराठ्यांचे किल्ले घेण्याची मोहीम जातीने चालवत होता. ताराबाई आपला एक एक किल्ला पाच सहा महिने लढवून त्यास एकीकडे गुंतवून ठेवत होत्या, तर दुसऱ्या बाजूने औरंगजेबाच्या गुजरात, माळवा, हैदराबाद, विजापूर, कर्नाटक अशा दूरदूरच्या सुभ्यांवर आपल्या फौजा पाठवत होत्या. मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेब सन सोळाशे एक्क्याऐंशी साली दक्षिणेत आला होता. पण मराठेशाहीचे राज्य तर जिंकले गेले नाही, उलट संपूर्ण दक्षिण त्याच्या हातून निसटले आणि उत्तरेतील त्याच्या साम्राज्यावर मराठी फौजा प्रहार करू लागल्या. असे चित्र औरंगजेबाच्या मृत्यूसमयी उभे राहिले. मराठ्यांच्या या शूर राणीने औरंगजेबासारख्या आशिया खंडातील सर्वात बलाढ्य सत्ताधीशाशी सतत सात वर्षे लष्करी संघर्ष दिला. ही गोष्ट हिंदुस्थानच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासात अपवादात्मक व अलौकिक ठरावी इतकी महान आहे.